नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर स्वागत. मित्रांनो, आपण ज्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत तुम्ही इकडे बघू शकता की ह्याच्यामध्ये तूर दोन तूरमधील अंतर आहे नऊ फूट आणि सोयाबीन न घेता याच्यामध्ये यांनी उडीदाची लागवड केली होती. आता उडीदाची लागवड केल्यामुळे काय होते की उडीद लवकर येतो, त्याची वाढसुद्धा कमी असते आणि त्यामुळे तुरीला असा फायदा होतो की तूर खालून फुटवे फोडते. तुम्ही बघू शकता की आता याच्या जर बघितलं तर शेंडे खोडणी तुम्ही बघू शकता की एकच शेंडे खोडणी आपल्याला केलेली पाहायला मिळते. तरीही तूर बघितली तर सद्य परिस्थितीमध्येच तूर एकदम चांगली आहे. आता याचं मूळ कारण हेच आहे की सुरुवातीपासून याला स्पेस भेटला, त्यामुळे काय झालं की तूर ही खालून फुटवे फुटत फुटत गेली. आता इकडे बघू शकता की बरेचसे म्हणजे इथून हे तीन तास आणि इथून हे तीन तास म्हणजे हा पूर्ण जो फाट आहे हा हे झाकून घेईल. आता कुठं कुठं आपण बघतो की दहा साडेदहा फुटावरही लागवड बघायला मिळते आणि त्याच्यामध्ये सुद्धा फाट झाकला जातो, परंतु तिथं पाण्याची व्यवस्था एकंदरीत आता इकडे जर हे क्षेत्र बघितलं तर इथं पाण्याची व्यवस्था नाही आहे, परंतु चांगल्या पद्धतीने हे तूर तयार झालेली आहे. कंटिन्यू चार महिने पाऊस असल्यामुळे त्याचा एकंदरीत चांगला फायदा. दुसरी गोष्ट, जी जमीन आहे काळीक्षार जमीन, ह्या सगळ्या गोष्टी याला लाभदायक ठरल्या. आणि रोटर जे केलं तर तुम्ही बघू शकता की याच्यामध्ये दोन म्हणजे जे अंतर आहे ते साडेनऊ फूट असल्या कारणाने पाच फूट पुन्हा दोनदा असं एका याच्यात दोन त्यांनी रोटर केलेलं आहे. आणि छानपैकी आता बघू शकता की एक याचाच आपण मागे व्हिडिओ टाकला होता की यामध्ये याच्यामध्ये संपूर्ण क्षेत्रामध्ये मधात तणच तण होतं, गवत होतं. तर रोटर केल्यामुळे काय झालं की सगळं तण गायब झालं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही बघू शकता की तूर चांगल्या पद्धतीने फुटलेली आहे. इथं तुम्ही बघा, पूर्ण आपण क्षेत्र असं दाखवण्याचा प्रयत्न करू. पाणी याच्यामध्ये एकंदरीत नसलं तरीही आता एक दोन एक महिने आता हिवाळ्याचे त्यामध्ये हे सगळं कवर होईल आणि त्याच्यानंतर दोन महिन्यामध्ये तूर आपली येते, म्हणजे साधारणतः साडेसात आठ महिने हे तूर इकडे घेते. हे महत्त्वाचं आहे की याच्यामध्ये रोटर केल्यानंतर कुठंच तण शिल्लक नाही आहे आणि चांगल्या पद्धतीने हे फुटलेले आहे. रोगाचं म्हटलं तर कुठल्याच प्रकारे अजून रोग नाही आहे, त्यामुळे याच्यामध्ये फवारणी घेणं सध्या तरी गरजेचं नाही आहे. इथून साधारणतः आठ दिवस पंधरा दिवसांनी जेव्हा बारीक बारीक कणांवर तूर येईल तेव्हा याच्यामध्ये एकंदरीत फवारणी घेणे गरजेचं आहे. महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ आजचा बनवण्यामागचा उद्देश, जेव्हा आपण याच्यामध्ये जो प्लॉट लावतो सोयाबीन आणि तूरचा, तर सोयाबीन तूरचा प्लॉट न लावता त्याच्यामध्ये एकतर तुम्ही असं मूग किंवा उडीद याचं लागवड करा. ते जर नसेल जमत तर तुरीला एकंदरीत एक साधारणतः तीन फूट इकडून आणि तीन फूट इकडून असं सोडा, म्हणजे तासं घेताना तीन किंवा चारच तास याच्यामध्ये सोयाबीनचे घ्या. तसं केल्यानं भरपूर उत्पन्न तुरीचं वाढते. कारण सध्या परिस्थितीतच तुम्ही बघू शकता की चांगल्या क्वालिटीची ही तूर. आता याचं उत्पन्न एकंदरीत किती होईल काय होईल हा भाग पुढचा, परंतु महत्त्वाचं म्हणजे कशा पद्धतीने त्याला फायदा झाला हे बघण्यासाठी आपण ह्या प्लॉटमध्ये आज आलेलो आहोत. आणि चांगल्या पद्धतीने तशीच तूर सर्वदूर आपल्याला इथं पाहायला मिळते. पुन्हा आपण जिथपर्यंत हा प्लॉट आहे तिथपर्यंत आपण असं आडवा आडवा जाण्याचा प्रयत्न करू. चांगल्या पद्धतीने क्वालिटी तूर. आणि याला जे महत्त्वाचं गोष्ट हे झाली की याच्यामध्ये जी उडीदाची लागवड केलेली होती तर काय झालं की सोयाबीन हे सरळ सरळ वाढतं आणि उडीद हा कमी वाढतो, त्यामुळे एकंदरीत त्याचा पूर्णपणे याला हा फायदा आपल्याला बघायला मिळतो. आता एकंदरीत इकडे तुम्ही बघू शकता की याची वाढ कमी आहे, परंतु पाऊस पावसाचा निचरा ज्या ज्या साईडला होतो तिकडे तिकडे चांगल्या पद्धतीनं तुरीची किंवा इतर वाणाची ग्रोथ होते. परंतु जर निचरा नाही झाला तर थोडंफार कुठंतरी असं हाईट कमी किंवा काय, परंतु हाईट जरी कमी असली तरीही ती चांगल्या पद्धतीने फुटेल. कारण आता जे हिवाळ्याचे महिने आहेत त्यामध्ये चांगल्या पद्धतीने दळ पडतो आणि एकंदरीत त्याच गोष्टीवर चांगल्या पद्धतीने आपली तूर ग्रोथ करत असते. तुम्ही बघा छानपैकी हा जो पूर्ण असा प्लॉट इथं झालेला आहे. महत्त्वाची गोष्ट की एकंदरीत आता याला उत्पन्न किती होईल. आता तुमच्याकडे मित्रांनो कशा पद्धतीने उत्पन्न होते. आता ही कोरडवाहू तूर आहे, परंतु ही चांगल्या पद्धतीने ह्या जो नऊ फुटाचा गॅप आहे तो पूर्णपणे भरून काढेल, त्यामुळे सध्या तरी <clears throat> याचं उत्पन्न एकंदरीत चांगलं होईल असं आपल्याला पाहायला मिळते. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे एकंदरीत किती उत्पन्न होते, काय होते, कशा पद्धतीने तुम्ही लागवड करता, काय फायदा होते, ह्या कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा. तुम्ही जर तूर लागवड करत असाल, कोरी तूर किंवा त्याच्यामध्ये एकंदरीत दुसरं पीक घेत असाल तर तुम्हाला किती उत्पन्न होते, काय होते, हे सुद्धा तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला उत्पन्न वाढीसाठी महत्त्वाच्या ठरतील. आता इथून पुढे आपल्याला माहिती आहे की तुरीची मेन मेहनत आहे ती त्याला फवारणी, तर त्यासुद्धा गोष्टी तुम्ही सांगा. पहिली फवारणी, दुसरी फवारणी, तिसरी फवारणी. आता तुम्ही इकडे बघू शकता की असा निचरा ह्या जमिनीचा इकडे म्हणजे तिकडे होतोय. त्यामुळे काय झालं आहे की इथं पाणी कितीही पडलं तरी तो निचरा इकडे झाल्यामुळे इथलं जे ह्या दोन तीन अंतर आहे म्हणजे तुरीच्या वय आहे त्यामध्ये तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने आत्ताच तूर फुटलेली आहे. हाईट पण चांगली आहे, सहा साडेसहा फूट हाईट आहे आणि त्याचे फुटवे एकंदरीत चांगले आहे, जेणेकरून ते पूर्ण असं हे क्षेत्र भरून काढतील. याच्यामध्ये कुठलंच पीक आपल्याला मधात घेता येणार नाही. आता आपण असंच थेट खाली जाणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी आपल्या प्लॉटमध्ये दिसल्या म्हणून व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. रोटर चांगलं व्यवस्थित झालेलं आहे, कारण एकदा रोटर केलं की दोन तीन महिने गवत हे उगवतच नाही, कारण संपूर्णपणे ही तूर आता झाकेल. तो एक महत्त्वाचा विषय असतो. आणि ह्या सगळ्या गोष्टी करताना खर्चाची ही बाब लक्षात घेणे गरजेचं आहे, कारण आता फवारण्या इथून तीन फवारण्या, पहिली फवारणी आपण <clears throat> म्हणजे माझ्या तरी याच्यानुसार प्रोफेक्स सुपर घ्यायला पाहिजेत, कारण स्वस्तात आणि मस्त. आता पहिला फवारा आपण असासुद्धा करू शकतो माणूस लावून, परंतु दुसरा आणि तिसरा फवारा आपल्याला ट्रॅक्टरच्या माध्यमातूनच करावा लागतो. त्यामुळे ह्या ज्या गोष्टी आपल्या लक्षात येतात त्या इथं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला काय काय अनुभव आहे ते सगळं तुम्ही सांगा, जेणेकरून एकंदरीत सगळं उत्पन्न आपल्याला वाढेल. रोगाचं पुन्हा एकदा बघितलं आपण की रोग इथं कुठला नाही. जनरल सगळीकडे जो रोग पडलेला आहे तो पाने गुंडाळणाऱ्या अळीचा आणि एकंदरीत हा शेंडा कुठेतरी खराब होत आहे, परंतु याचा आपल्याला उलट उपयोग आहे. इथं हा शेंडा खराब झाल्यामुळे काय होते की इथं दोन चार शेंडे निघतात. आता बघा इथं हा शेंडा खराब झाला तर इथं चार पाच शेंडे, पण त्याचा काही एकंदरीत आपल्याला धोका नाही, परंतु पाने गुंडाळणारी अरी अळी तेच एक महत्त्वाचा विषय आहे. दुसरं जर बघितलं तर पीक अत्यंत चांगलं आहे. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तुमचे वेगवेगळे अनुभव कमेंटच्या माध्यमातून सांगा. फवारण्या घेताना पहिली प्रोपेक्स सुपर, दुसरी बॅरेझेट तुम्ही चांगलं स्ट्रॉंग वापरू शकता जेव्हा एकंदरीत फुलावर येईल तेव्हा. त्यामुळे त्याच्यामध्ये अजून आपल्याला फुलं वाढीसाठी किंवा इतर गोष्टीसाठी वेगवेगळे घटक घेणे घेणे गरजेचे आहे. आणि शेवटची फुर फवारणी जनरल आपण कोराजनचीच घेतो, कारण आपल्याला माहिती आहे की कोराजन चांगल्या पद्धतीने कवर करते आणि त्याचा जो इफेक्ट आहे हा लाँग लास्टिंग आहे, त्यामुळे कोराजन आपण शेवटच्या फवारणीला वापरत असतो. पुन्हा एकदा तुमचे जे वेगवेगळे अनुभव आहे तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, कुठल्या फवारण्या. आता खत व्यवस्थापन आपल्याला माहिती आहे की याच्यानंतर आता खत सहसा कोणी देत नाही, जे बागायती आहे तेच थोड्याफार प्रमाणात जर खत देत असतील.
तर देताल, नाहीतर याच्यामध्ये आता खत व्यवस्थापन नाही आहे जनरली, कारण कोरडवाहू जे आहे त्यामध्ये आता खत कसं देणार काय देणार ते लागणारसुद्धा नाही. ह्या अशा सगळ्या गोष्टी. आणि पुन्हा एकदा सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि उत्पन्न कसं वाढेल त्या अनुषंगाने तुम्हीसुद्धा कमेंट करा. तर मित्रांनो भेटूया नवीन काहीतरी घेऊन. तुम्हाला जर मागील सगळे व्हिडिओ बघायचे असेल तर चॅनलवर जा. आपण सोयाबीन तूरची लागवड केलेली आहे त्याची सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत एक एक व्हिडिओ बनवून आपण त्याच्यामध्ये टाकत आहोत. आपला जो मेन प्लॉट आहे आपला सोयाबीन लागवडपासून तूर लागवडपासून फवारण्या किंवा इतर गोष्टी सगळ्या आपण त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. आणि आता पुढे जसं जसं होईल त्या त्या गोष्टीसुद्धा आपण त्याच्यामध्ये शेअर करणार आहोत. तर मित्रांनो चला भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत पुन्हा एकदा धन्यवाद.